मंडळी, एका म्हाताऱ्या बाईचा आजारपणामुळे मृत्यू झाला. मृत्यूची बातमी समजताच त्या म्हातारीचे चार सुना, चार मुलं आणि गावातील सर्व गावकरी आणि नातेवाईक त्या म्हातारीच्या झोपडीकडे आले. त्या म्हातारीचा अंत्यविधी झाला. अंत्यविधी झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्या म्हातारीला आवडणाऱ्या सर्व पदार्थांची लिस्ट काढली आणि ते सर्व पदार्थ म्हातारीला ज्या ठिकाणी अंत्यविधी दिला होता त्या ठिकाणी ठेवण्यात आले. आता त्या सर्व पदार्थांचा एक मोठा ढीग त्या स्मशानभूमीमध्ये पडलेला होता. स्वर्गामधून म्हातारीची आत्मा त्या पदार्थांकडे पाहून विचार करत होती की मी जिवंत असताना मुलं, सुना आणि नातेवाईकांनी यातील पदार्थ खायला घातलं असतं तर किती बरं झालं असतं. तात्पर्य, माणूस मेल्यानंतर त्या ठिकाणी पदार्थ ठेवण्यामध्ये कोणताही अर्थ नसतो. जोपर्यंत माणूस जिवंत असतो तोपर्यंत त्याला खायला प्यायला दिलं तर जन्माचं सार्थक होईल. विचार आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.